नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी स्पेशल चिकन आणि वडे. 1.25 किलो चिकन धुवून घेतलं आहे. चिकनमध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला घातला आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी हिरवा मसाला बनवून घेऊया. इथे मी मुठभर कोथिंबीर आणि 6-7 कढीपत्ता घेतला आहे. 2 हिरवी मिरची, 2 इंच आलं किंवा अद्रक, 8 लसूण पाकळ्या, 5 काळी मिरीचे दाणे. हे सर्व जिन्नस मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत. काळी मिरी, लसूण, आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. पेस्ट तयार आहे. ही पेस्ट आपल्याला चिकनमध्ये घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून 30 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. वाटप बनवण्यासाठी 2 कांदे घेतले आहेत, 8 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा नारळाचं खोवलेलं खोबरं, एक दालचिनीचा छोटासा तुकडा, 5 लवंग आणि 5 काळी मिरी घेतल्या आहेत. जर तुमच्याकडे घरी बनवलेला गरम मसाला नसेल तरच मिरी, लवंग आणि दालचिनी वापरायची आहे. माझ्याकडे घरी केलेला गरम मसाला असल्यामुळे वाटपामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. लवंग, मिरी, दालचिनी घालणार नाही. या गरम मसाल्याची रेसिपी Everyday Malvaniवर दिलेली आहे. 2 चमचे गरम कढाईमध्ये तेल घालायचं आहे. आलं, लसूण आणि लवंग, मिरी, दालचिनी यामध्ये घालायची आहे.
लसूण आलं भाजल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा लाल होत आला की कोथिंबीर घालायची आहे. कांदा छान लाल झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये खोबरं घालून भाजायचं आहे. गरज वाटली तर 1 चमचा तेल घालायचं आहे. खोबरं लाल होईस्तोवर भाजायचं आहे आणि भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व भाजलेलं मिश्रण मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. छान मऊसूत पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट मी आता एका ताटामध्ये काढून घेतली आहे. कढईमध्ये 8 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर 2 पाकळ्या लसूण त्यामध्ये ठेचून घालायचे आहे. एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. कांदा मसाला भाजल्यानंतर चिकन घालायचं आहे. 2 ते 3 मिनिट चिकन तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट चिकन भाजल्यानंतर चिकनचा रंग सफेद दिसतो.
आता यावरच झाकण ठेवायचं आहे. झाकणावर पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. एकतर झाकण घट्ट असायला पाहिजे किंवा मग ताट ठेवून पाणी ठेवायचं. यामुळे चिकन मऊ शिजतं, रबरसारखं होत नाही. ताटात ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे. हे गरम पाणी चिकनमध्ये घालायचं आहे. आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. झाकण अर्धवट ठेवून 10 मिनिट शिजवायचं आहे. चिकन वाटपामध्ये थोडा वेळ शिजल्यानंतर चिकनची ग्रेव्ही चवीला खूप छान होते. व्हिडिओ पूर्ण पहा. मालवणी वड्याची रेसिपी चिकन रेसिपीनंतर दिलेली आहे. खूप टेस्टी मालवणी चिकन तयार आहे. आता आपण पाहूया मालवणी वडे. कोकणमध्ये चिकन म्हटलं की वडे हे पाहिजेच. इथे मी घरी बनवलेलं पाव किलो वड्याचं पीठ घेतलं आहे. वड्याच्या पिठाची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा ग्लास उकळलेलं पाणी घातलं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पूर्ण पाणी मी वापरलेलं आहे.
आता या पिठाला झाकण ठेवून 10 मिनिट ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे पीठ वाफवलं जातं आणि थंडही होतं. 10 मिनिटांनंतर हाताने पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं साधं पाणी घालून पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे पीठ एका पॉलिथिन बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे. आता या मळलेल्या पिठाला 20 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर पीठ काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर पाणी सोकून घेतल्यामुळे पीठ कडक झालेलं दिसेल. गरज वाटली तर चमचा चमचा पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. 20 मिनिट किंवा अर्धा तासपेक्षा जास्त पीठ ठेवलं तर पीठ पातळ होतं, कारण त्यात उडीद डाळ आहे. पीठ मळून झाल्यानंतर लिंबाच्या आकाराएवढे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. किराणा सामानाची पॉलिथिन पिशवी मी इथे घेतली आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा प्लास्टिकवर ठेवून किनाऱ्याने किनाऱ्याने प्रेस करत मध्यावर प्रेस करायचा आहे आणि गोल आकार द्यायचा आहे. याला वडा थापणे असे म्हणतात. अशाच प्रकारे 3-4 वडे थापून घ्यायचे आहेत.
मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर एक एक करून वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. कढई मोठी असेल तर एका वेळी 3 ते 4 वडे तळता येतात. कढई लहान असल्यामुळे एका वेळी मी एकच वडा तळत आहे. छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अर्धा कच्चा वडा तेलामधून काढायचा नाही, छान लाल होऊ द्यायचा. हे वडे वरून कुरकुरीत लागतात आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असतात.
वडे अगोदर बनवून ठेवायचे नाहीत. सर्वात शेवटी वडे बनवायला घ्यायचं आणि चिकनबरोबर गरम गरम वडे वाढायचे. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे हे वडे आणि त्याबरोबर चिकनची रेसिपी बनवून बघा. कोकणमधील फेमस चिकन वडेची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. मालवणी स्पेशल चिकन वडेची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.